नमस्कार मित्रांनो, प्रांजल इलेक्ट्रॉनिक्समध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आपण एक ऑफर लावलेलं बघा, तीन पाईप हॉर्न घ्या किंवा सहा पाईप हॉर्न घ्या, त्याच्यासोबत तुम्हाला कोबराचा एक सिंगलवाला फॅन हा एकदम फ्री राहणार आहे. हे तुम्ही फॅन बघू शकता, हे कोबरा कंपनीचा फॅन आहे हा. हा बी कोबराचा आहे ओरिजिनल, हॉर्न बी कोबराचा आहे, made in India, made in China नाही, हा बिलकुल फ्री आहे. आणि त्याच्यानंतर परत राहिलं हॉर्न सूट दांडी बटन, हे तुम्ही बघू शकता, हे दांडी बटन बी आपण त्याच्यासोबत एकदम फ्री देणार आहे. तुम्ही तीन पाईप हॉर्न घ्या किंवा सहा पाईप हॉर्न घ्या, याच्यासोबत तुम्हाला हे दोन आयटम एकदम फ्री आहे. आणि रेट बी तेच आहे पुन्हा, असं नाही की ऑफर टाकल्यामुळे रेट वगैरे वाढतात, असं काही नसतं. आणि अँड प्लस तुम्हाला हॉर्नाची एका वर्षाची वॉरंटी भेटणार. तीन पाईपची घेतली किंवा सहा पाईपची घेतली, दोन्हीची बी एका वर्षाची वॉरंटी. एका वर्षामध्ये काही बी झालं तरी पण पीस टू पीस चेंजेस करून भेटणार. कोणाला जर ऑनलाईन ऑर्डर करायचं तर ऑनलाईन बी ऑर्डर करू शकताय. आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव छप्पन वीस बावन्न एक्केचाळीस. जवळपास चार फुटाच्या अंतर आहे, चार फुटाच्या अंतरावरती एवढी स्पीड सोडतोय फॅन. त्याला इथं बटन वगैरे ऑन ऑफ करण्याकरता. आणि एकदम प्रीमियम क्वालिटी आहे, ओरिजिनल आहे कोबराचा, मेड इन चायना वगैरे नाही, मेड इन इंडिया आहे. बघू शकता तुम्ही कोबराचा फॅन आहे. हा बी आपण त्याच्या तीन पाईप हॉर्न किंवा सहा पाईप हॉर्न सोबत एकदम फ्री आहे. ही ऑफर आहे कंप्लीट आपल्याकडे दहा दिवसाकरता. आज सतरा सप्टेंबर आहे, सत्तावीस सप्टेंबरपर्यंत ऑफर आहे आपल्याकडे. सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबरपर्यंत दहा दिवसाकरता ऑफर आहे आपल्याकडे.